तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये. गाईज, आजचा चौथा दिवस आपला. आता आपण चाललोय, हे हे नाव काय ते डोकर डोकरीची गावाचा कवटदऱ्याला. संध्याकाळची वस्ती आहे आणि आताचा प्रवास आपला आहे बावीस किलोमीटर. हालत खराब होणार आहे. आणि आपण आता उठलोय साडेतीनला, साडेतीन वाजल्यात आणि मी उठलोय. बाकीची गेल्यात आली आंघोळ वगैरे करायला, काही झोपल्यात. आता जोपर्यंत आरती होत नाही तोपर्यंत कोण पटापट रेडी होणार नाही. पटकन रेडी होऊन येऊ आणि आरती येऊया. चला, आज आरतीला लेट झालो आपण. आंघोळ करून आता जस्ट आलोय आणि फक्त आरती चालू आहे. पटापट फ्रेश होऊन चहा पिऊ आणि लगेच निघूया पालखीच्या जोडीलाच. बॅग वगैरे ठेव. औ औ औ बच गया, साईबाबा की कृपा आहे. गाईज, आता मी चाललोय चहा प्यायला. माझ्या मागे कोण आहे काय माहिती, हा रोहनश आहे. सो आता चहा पिऊया आणि लगेच निघूया पालखीच्या जोडीला नाचत गाजत. गाईज, दुर्गा इतका धावत आला का पहिला बिस्किट घेतला. खपला बिपला तर भेटणार नाही ना त्याला, असं आहे.
जाने भेटला असं चालला.
पालखी केली तर कसा होईल?
बाबा चालेल तू.
नाही जमणार नाही.
गाईज, सनी आता आलेला आहे. सनी, आज कुठला बिस्किट आहे बघ. हे थांब त्याला.
One minute.
One minute, wait for minute.
त्यांनी खा पिला.
यो बघ, यो बघ, यो. दुर्ग्याने गेला चहा घेतला पण चहा बाबा इथं काय गेली काढली ती बघ काढली.
अजून झाला नाही का?
काय यार दुर्ग्या,
पिला. बिस्का बिस्का बिस्कुट.
कुठला
बिस्का बिस्का.
टोल नाका आलेला आहे गाईज. प्लीज, आपण आता घोटी गावातून चाललोय. पूर्ण साई मंडळी नाचत गाजत वन साई फणसाखाली.
छंद घेतला रे आमच्या बायांना, छंद घेतला आमच्या बायांना, छंद घेतला आमच्या बायांना, छंद घेतला आमच्या बायांना, छंद घेतला आमच्या बायांना, छंद घेतला.
So guys, आज खूप आनंद होतो आम्हाला की आज आम्ही सकाळ म्हणजे उजेड होपर्यंत आज पालखी सोबत आम्ही चालतोय, नाचत गाजत एकदम फुल मजेत. आज काय एवढं वाटत पण नाही. आज आम्ही लवकर पोहोचलो आपण, थोड्या अर्धा येऊन जास्त रस्ता क्रॉस केलेला आहे आज आपण दुपारच्या वस्तीचा. सो चला आता आपण नाश्त्यावर थांबूया डायरेक्ट. आई फायनली आपला छोटूसा टी ब्रेक आलेला आहे. आता तो चहा पिऊन घेऊ आपण आणि लगेच निघूया नाश्त्याच्या प्रवासात.
तुला खास व्ही I P गरिबांची पण दया करा आम्ही तो.
गाईज, आता आम्ही थोडासा चहाचा टाइम होता तो स्पेंड करून निघालोय आणि थंडी इतकी वाढत चालली आहे, जसं सकाळ होत चालली तशी थंडी वाढत चालली. गाईज, आता आपल्याला नाश्त्यासाठी थांबल्या तिथे.
थांबल्यान
वाजल्यात साडेआठ आणि अर्ध्याच्या जास्त प्रवास आपण हे केलेला आहे.
साडेसात.
आत साडेसात, सॉरी साडेसात.
बोबी वहिनी
आता आपण अं, नाही नाही करता बावीस किलोमीटर मधून पाच किलोमीटर फक्त राहिलाय वस्तीवर पोचायचा. सकाळी निघलोय आपण चार वाजता, पावणे चारला.
आज
आईस पचका झाला, आपली नाश्त्याची गाडी तिकडे थांबली मागे पाव घेण्यासाठी.
पाव घेण्यासाठी ना पावच आलेच नाही.
ए हा, आणि पाव नाही आले, बाकीचा रेडी आहे, पाव घ्यायला थांबल्यात. तोपर्यंत आपण एक दोन किलोमीटर गाठून घेऊ. आता आपला रिअल मध्ये खरांचा फिक्स जागेवर नाश्ता आलेला आहे अशा प्रकारे.
पिझ्झा घेऊन नाही, पिझ्झा तिकडं मटन दिसते मला.
हा, हे बघा, झालाय झालाय. स्मितूने आपल्याला घेतलेले आता. आता आम्ही खाणार दबावून दबावून.
दाबून.
आई बा, थांब थांब थांब. आता फुल चव आले आम्हाला. जसं दिसतं तसं नाही, पण खूपच छान आहे, एकच नंबर. तो गाईज, आता आम्ही निघालो नाश्ता करून वस्तीवर जायला दुपारच्या. गाईज, आता आपण रस्त्याला चालत आहे आणि आपल्याला इथे दिसली एक मूर्ती कुबेर स्वामी यांची. तुम्हाला ती मूर्ती दाखवतो किती मोठी आहे इकडनं, पूर्ण गोल्डन मध्ये आहे. तुम्ही बघितली असाल असं मला वाटतंय, बघितले असणार तुम्ही. तुम्हाला दाखवतो बघा, ही बघा ना, खूप मोठी आहे. आता आपण चालूया, थोडंच राहिलंय, दोन किलोमीटर आलाय. पोचलो का आता डायरेक्ट तुम्हाला दाखवतो लोकेशन आपली गेल्यावर. चला गाईज, आता आम्ही एक प्रँक करत लावलाय. आज मी खोटा बोललो, म्हणजे जस्ट आता खोटा बोललो एन्जॉयमेंटसाठी की आज आज आयुषचा बड्डे बड्डे आहे. त्याला आज फोन आला, आम्ही असं असं बरोबर काही गोष्टी बऱ्याच सांगितल्या मी खोटा बोलून का आज बड्डे आहे, तिकडनं कुठून फोन आलेला घरून बिरून, म्हणजे thank you बोला तेव्हा कळला. आता ते त्यांना सांगितलं तर ते बोलतात का आता मी संध्याकाळी केक घेऊन जाऊ आपण.
आता नादत नाही बाई, आम्ही केक खाणार, फुकटचा केक खाणार.
नादत नाही, फुकट केक खाणार. केक खाल्यावर त्यांना सांगायचं आम्ही प्रँक केलेला.
का फेक बर्थडे होता, प्रँक is okay. मग
त्यांना मागान पडणार आहे प्रँक.
कळून देणार नाही गाईस, कळूनच देणार नाही. ब्लॉग पूर्ण बघा तुम्ही यासाठी,
खूप मजा येणार आहे, खूप खूप म्हणजे खूप. तुम्ही लास्ट परत ब्लॉग बघा कंटिन्यू.
विषयच नाही. हा गाईज, आज आईचा बर्थडे असल्यास प्रपोज मारला आहे मितू Mukadam यांनी.
Thank you. I love you. I love you.
सप्रेम भेट चिराट. सो गाईज, आता आम्ही पोचलेलो आहे आमच्या वस्तीवर. आमच्या गाद्या लागल्या तिकडे. सो गाईज, आता आपला इकडे जेवण चालू आहे आणि आता वाजल्यात नऊ, किती साडेनऊ, साडेनऊ वाजल्यात.
आता पोचला काय हे पंढऱ्या?
आपण जाऊन थोडा आराम करू. आमची आरती झाली, आम्ही आता जेवायला बसलो, जेवतो. हा झोप झोपेतून उठलो आता, जबरदस्ती उठलो. अजून काय बोलू?
ना मी उठवला, तू उठला नाही, जेवायला झोपूनच गेला.
तुम्ही मध्ये फोन बी नाही म्हणा. आईचा तर नाही. सनीने आता चड्डी उलटी घातलेली आहे बघा. खिसे वगैरे मागच्या बाजूला चैन दाखव इकडे इकडे.
जप ना. चड्डी करता करता फरकच चड्डी
अरे मग ती चड्डी. सो गाईज, आता आपण निघालो दुपारच्या वस्तीवरून डायरेक्ट संध्याकाळच्या वस्तीला. आता आपला जास्त अंतर नाही, काय ते नऊ किलोमीटर बाकी आहे फक्त. गाईज, आता मी घेतलेले पालखी. आवडा नको इतका नव्हता अड्ड्याचा, त्यांनी सुद्धा जास्त आरडला गाईज, पण जाऊ दे. ओम साईराम, ओम साईराम, जय साईराम, साई बाबा की. गाईज, आपली जयदीप कंप
यो यो ये ये करा, यो सीन करा या का ब्लॉग मधला.
आज जयदीप कंपनी इंडस्ट्रीचा बॉस आणि त्यांची कंपनी.
ए माना पण पण मी खास खास माझा राईट
हा राईट हँड. चला काय, बाय करा, बाय करा.
ए बाय.
गाईज, आता आम्ही नाचत जाणार. गाईज, आता आपल्याला चहा टाइम भेटलेला आहे, चहा पिणार आणि नाचणार.
तुला बिस्किट भेटलाय पण चहा नाही भेटला.
कंचा बिस्किट आहे?
गांधीजी.
काही नाचता नाचता आपल्याला समजलं नाही, लवकर पोहोचलो आपण आज. तुम्हाला लोकेशन दाखवली नाही, आपला हॉल आहे पूर्ण असा. गाईज आता आपण फ्रेश होऊन मस्त सेट झालेलो आहे. आता थोड्या वेळात चालू करू भजन. पाय दुखतात आज खूप. गाईज आपला प्लॅन फ्लॉप झाला. आपण जो आयुषचा बर्थडे प्रँक तो फेल झाला, माहिती पडला त्यांना. गाईज जाऊ दे आता, काय नाही विषय थोडा. गाईज आता आरतीची वेळ झालेली आहे.
महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
गाईज आता आम्ही नाचणार, खूप थंडी आहे इकडे.
आभार मानित आहे, कारण त्यांनी उद्यासाठी दहा किलो भुईमुगाच्या शेंगा या मंडळाला दिलेल्या आहेत. मंडळ त्यांचे खूप खूप आभारी आहे.
गाईस कसं वाटलं तुम्हाला डान्स आमचा? माहिती आहे गाणे थोडे चेंज होते पण नादच नाही, नाचण्यात तर नाद नाही. त्यात सनीत का नाचत होता.
नाद खुला, एकदम नादच खुला,
हा विषयच नाही.
मसाला.
माझा माझा सायलेन्सर फाटला गाईज. आता आपण चाललो जेवायला.
माझं तर कानच
ए, टाट दाखव, टाट दाखव. हा, आता मी जातो जेवायला गाईज. जेवल्यानंतर आपण भेटूया. सो गाईज, आपलं जेवण वगैरे मस्त प्रकारे झालेलं आहे. डान्स एकदम मस्त. आता आपण व्हिडिओ एडिट करतोय. ब्लॉग एडिट झाला का लगेच उद्या सकाळी अपलोड करायचं आपल्याला. बाकी तुम्हाला ब्लॉग कसा वाटला?
लवकर लवकर फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
आता मोबाईल, अरे हात आपण तुझा असा.
आपटा म्हणजे.